मकर संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आज आपण मकर संक्रांतीनिमित्त झटपट तिळगुळाचे लाडू बनवणार आहोत. तर येथे एक वाटी मी तीळ घेतलेले आहेत. तीळ बाजारात दोन प्रकारचे येतात. तर हे गावरान तीळ मी वापरलेले आहेत. तिळामध्ये पांढरे तीळ पण येतात, पण गावरान तिळाच्या लाडूची चव खूप छान लागते. आता हे तीळ आपण कढईमध्ये मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. तर येथे कढई गॅसवर ठेवून घेतली होती. कढई चांगली तापली की त्यामध्ये आपण तीळ घालून घेतले आणि आपण असे भाजून घेऊयात. तर बारीक गॅसवरच तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर एक 5 ते 7 मिनिटात आपले एवढे तीळ भाजून होतात. तर तीळ भाजताना सतत असे चमच्याने हलवत राहायचं, म्हणजे खाली तीळ लागणार नाहीत आणि काळेही होणार नाहीत. तर तीळ व्यवस्थित आपले भाजून झालेले आहेत, थंड करायला ठेवूया. आता येथे मी गूळ घेतलेला आहे. गूळ असा चॉकलेटी कलरचा वापरायचा, म्हणजे लाडूला कलर खूप छान येतो. पिवळा गूळ वापरण्यापेक्षा अशा गुळाचे तुम्ही जर तिळगुळाचे लाडू बनवले तर कलरही खूप छान येईल आणि चवही खूप छान लागते. तर चाकूने आपण असा गूळ बारीक करून घ्यायचा आहे. तिळाच्या खूप सगळ्या रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहेत. तिळाची कचोरी, तिळाची चिक्की, गुळातली साखरेची, अशा खूप सगळ्या रेसिपीच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तर तुम्ही त्या नक्की चेक करा. आता हा गूळ आपण वाटीने मोजून घ्यायचा आहे. मी पुढे सांगणारच आहे की किती घ्यायचा आपल्याला. आता तीळ थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे तीळ काढून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आता आपल्याला गूळ घालायचा आहे. तर गूळ फोडून घेतल्यानंतर मी येथे पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे, म्हणजे एक वाटी तीळ असेल तर पाऊण वाटी गुळाचा आपण इथे वापर केलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर अर्धा चमचा मी येथे सुंठ पावडर घातली आहे आणि सुंठ पावडर घातल्यामुळे लाडूला चव खूप छान येते, त्यामुळे सुंठ पावडर नक्की घाला. आता हे सर्व साहित्य आपण बारीक करून घेतलेलं आहे, येथे पाहू शकता. आणि थोडेसे तीळ मी तसेच ठेवलेले आहे, म्हणजे खूपही बारीक केलेले नाही, तीळ त्याच्यात थोडे थोडे तरी दिसायला हवेत. आणि मिक्सरमधून फिरवल्या फिरवल्याच आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहे. मिश्रण ड्राय झाल्यानंतर लाडू आपल्याला बांधता येत नाहीत, त्यामुळे आपण पटपट असे लाडू बांधून घेऊयात. तर तुम्ही पण ह्या पद्धतीने तिळगुळाचे लाडू नक्की करून पहा. तिळाची कचोरी खूप छान पद्धतीने दाखवलेली आहे, तर ह्या कचोऱ्या खूप छान लागतात. तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर जाऊन तुम्ही नक्की चेक करू शकता आणि नक्कीच तिळाच्या कचोऱ्याही तुम्ही बनवून पहा. तिळाच्या रेवड्याची रेसिपीची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तर ती पण रेसिपी तुम्ही नक्की चेक करा. खूप छान छान रेसिपीज दाखवलेल्या आहेत, तर सर्व काही रेसिपीज तुम्ही पाहू शकता. तर येथे मी सर्व लाडू आता बांधून घेत आहेत. तर एवढ्या मिश्रणामध्ये माझे साधारण 8 ते 9 लाडू झालेले आहेत, म्हणजे एक वाटी मिश्रणामध्ये आपले 9 लाडू होतात. तर अशा पद्धतीने सुंठ पावडर घालून तुम्ही पण तिळगुळाचे लाडू नक्की करून पहा. चला तर मग लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की सांगा.
मग आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.